उत्तर आम्हाला तुमच्याकडून पाहिजे मंत्री महोदय.
सगळं बोलून घ्या ना, मग तुम्ही एकदाच बोलतो. तो महायुती सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आणि प्रथम उपमुख्यमंत्री पदवीधर की निधी कुठल्याही प्रकारे लॅप्स होणार नाही. सध्या जो निधी आपल्याला दिलेला आहे त्या निधीचा संपूर्णपणे विनियोग केला जाईल, तो ह्या वर्षी केला जाईल. फक्त काय काही अडचणींमुळे त्याला स्थगिती तरी मिळाली असेल.
मंत्री महोदय, मंत्री महोदय थोडं इंटरप्ट करतो. होतंय काय, समजा आज आपल्याला सिमेंटाचं पोतं ज्या भावात घ्यायचंय त्या भावात जर सहा महिन्यानं घ्यायला गेलं तर त्याचे सगळे दर वाढलेले असतील.
आणि स्वाभाविकपणे अधिकाऱ्यांना अजून एक सांगायचंय, कोणी काहीतरी उगाचच बोलत बसलं मोठ्या आवाजाने किंवा काय, त्याचा अर्थ तुम्ही काहीतरी घाबरून जायचं कारण नाही.
मंत्री मंत्री महोदय,
जे योग्य आहे आणि जे वास्तव आहे ते करणं अपेक्षित आहे. आणि स्वाभाविकपणे सगळ्यांवरती आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक गोष्टींमध्ये आपण आता बदल करतोय. कामाची प्रक्रिया, पारदर्शकता आणि जे ठरले ते व्यवस्थित होणं हे सगळं अतिशय गरजेचं आहे प्रत्येक विषयामध्ये. मग तो काय अगदी तो ड्रग्सचा विषय असेल ज्याचं राजकारण करायचा काहींनी प्रयत्न केला, किंवा मग अगदी कचऱ्याचा असेल विषय, जे सीओशी नंतर आपल्याला बोलायचंच आहे की ते कचरा नेमकं डोंगर आहे ते साठले कशामुळे किंवा रस्त्याचं जे पेंडिंग कशामुळे पडलं. आज मुद्दा मी जास्त काही बोलणार नाही, कारण ही जी आहे ती वेगळी बैठक आहे, राजकीय आखाडे वेगळे आहे, ते बघू योग्य वेळेस. आज माझी एवढीच आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून जिल्ह्यातल्या लोकांना सांगायचं आहे की विशिष्ट योग्य कारणांमुळे हे थांबलं गेलंय आणि जे काही ते पुढे येईल आणि ज्यांना हौस असेल त्यांनी जाऊन मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विचारावं. संबंधित जे प्लॅनिंगचे मंत्री आहेत किंवा शिंदे साहेब आहेत किंवा देवेंद्रजी आहेत,
पालकमंत्री महोदय, एक एक एक
आमचे आम्हाला साहेब पालकमंत्री तुम्ही, आम्हाला पालकमंत्री तुम्ही, निर्णय तुम्ही घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याला कुणाला वाटतंय की ह्याच्यात काही गैरप्रकार झालाय, इथं जाहीर ओपन चौकशी उद्या ना आताच, कशाला पुन्हा टप्प्याटप्प्यानं आणायचं, जी काय करायचं ते हा सूर्य हा जयद्रथ करा, काय असेल ते आताच उद्या की.
ते शासन ठरवतं.
विनाकारण विनाकारण धाराशिव जिल्ह्यातले अडीचशे कोटी रुपयाची कामं कुणाच्या हट्टापायी जर थांबवली जात असेल तर जनता तर निश्चित त्याचा निवडणुकीत हिशोब करणारच आहे. कुणी असं समजायचं कारण नाही आज आलो म्हणजे इथं मरुस्तोर आपल्याला या अमरपट्टा दिलाय, परत अजून पाच वर्षांनी जायचंय त्यांच्या दारात आपल्याला, त्यावेळेस जनता तर त्याचा हिशोब घेईलच. पण मंत्री महोदय, आम्हाला तुमच्याकडनं उत्तर पाहिजे की तुम्ही शासनाचे भाग आहेत का नाही, तुम्ही पालकमंत्री आहेत का नाही, आणि हे सगळं जर असेल तर आम्ही तुम्हाला विचारणं योग्य आहे का अयोग्य आहे.
अहो, पालकमंत्री नसतो तर मला तुम्ही इकडे बसायला दिलं असतं.
नाही, पालकमंत्री महोदय, एक एक माझं एक एकच मिनिट, मला मला विचारायचं आहे की असं कुठलं कलेक्टर आहेत किंवा सीओ आहेत, पालकमंत्री महोदयाच्या अपरोक्ष कुठल्या कामाला प्रशासकीय मंजुरी दिली गेली आहे का?
वरकुळे
तुमच्या अपरोक्ष काय झालंय का?
नाही, माझ्या अपरोक्ष काही झालेलं नाही.
मग तुम्ही काय चुकीचं केलंय का?
माझ्या अधिकाऱ्यांनी सगळं मला विश्वासात घेऊनच केलेलं आहे. माझ्या अधिकाऱ्यांना कुठेही तुम्ही माझ्या अधिकाऱ्यांवर चुकीचे कुठलेही आरोप करू नका, कारण त्यांनी त्यामुळे मग नाही नाही मी आता तुमच्या तिघांच्याही प्रश्नांचा एकच उत्तर देतो, कारण शेवटी कसं आहे की डीपीसीच्या बैठकीमध्ये ह्या सगळ्या चर्चा होणारच होत्या याची मलाही कल्पना होती आणि त्यामुळे अशी काही त्या संदर्भात तयारी वगैरे करायची गरज नाही, कारण शेवटी शासन काही चुकीचं करणार नाही.
मग तुमच्या अपरोक्ष झालं नसेल मग तुम्ही काय चुकीचं केलंय का? नाही, मला ते विचारायचं. मग आमचं म्हणणं आहे की तुम्ही चेक
जसं राणा पाटलांनी सांगितलं की काही गोष्टी शासनाच्या निदर्शनास आल्या असतील तर शासनाने ते थांबवलेलं आहे, ते काही रद्द केलेलं नाही. त्यामुळे तुमचे पैसे कुठल्याही प्रकारे वाया जाणार नाही. पूर्णतः जो निधी आहे तो निधी उपलब्ध होईल. ह्या वर्षाचा निधी आणि तो निधी असं एकत्रितपणे आपण तो वापरू. आणि राहिला प्रश्न जो खासदार साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केला की सिमेंटचे भाव वाढले, लेबरचे भाव वाढले, शेवटी ती आता शासनाची जबाबदारी आहे.
चुकीचं काय झालं?
शासनाने स्थगिती दिली तर शासनाला जर त्यामध्ये काही आढळलं चुकीचं जर काही असेल तर शासन ते रद्द करेल आणि जर चुकीचं काही नसेल तर ते परत मंजूर करेल. आणि त्यामुळे ती जबाबदारी शासनाची आहे. तो भुर्दंड जर झाला तर शासन स्वीकारेल, तो काही तुम्ही आम्हाला तुमच्यात तो भुर्दंड स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही काही त्याची काळजी करू नका. तुम्ही सक्षम लोकप्रतिनिधी आहात, एकदा दोनदा नव्हे तीन तीन चार चार वेळा तुम्ही निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहे. मी ह्या धाराशिव जिल्ह्याचा विकास करायला ह्या ठिकाणी आलोय. कुणाच्या अंतर्गत राजकारणामध्ये इथे काय चाललंय, तिथे चाललंय, त्या पक्षात काय चाललंय, त्या पक्षात काय चाललंय, पक्षांतर्गत ज्या कुरघोडी आहेत त्या कुरघोडीवर मात करण्यासाठी किंवा त्या कुरघोडीवर अजून कशा वाढतील यासाठी मी आलेलो नाही. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, कुणीही माझ्यावर माझ्या अधिकारांवर आरोप करावे डीपीसीच्या बैठकीमध्ये हे सुद्धा मी सहन करणार नाही.
सर.
काही गोष्टी राजकीय दृष्टीने प्रेरित होऊन काही लोकांना कराव्या लागतात, ठीक आहे, त्यांनी केले असेल, परंतु मला मात्र पालकमंत्री या नात्याने या जिल्ह्याचा विकास करायचा आहे आणि स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतो, तुम्हाला जर असं वाटत असेल की पालकमंत्री काय चुकीचं करतात, तुम्ही पत्र देऊन टाका मुख्यमंत्र्यांना की हे बाबा पालकमंत्री चुकीच्या पद्धतीनं काम करतात, अधिकाऱ्यांकडनं चुकीच्या पद्धतीनं काम करून घेतात, त्या पालकमंत्र्यांना बदला, हरकत नाही. परंतु माझ्या आणि माझ्या अधिकाऱ्यांवर आरोप करून आम्हाला तुम्ही अशा प्रकारे अनुत्तरित करण्याचा प्रयत्न करू नका. मला ह्या जिल्ह्याचा विकास करायचा, हा जिल्हा वेगळ्या प्रकारे वेगळ्या पातळीवर मला घेऊन यायचा आहे आणि ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्या प्रामाणिकपणाला किंवा त्या प्रामाणिक इच्छेला चीर देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. काही चुका घडल्या असतील शासनाकडे मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे की माझ्या अधिकाऱ्याने जे काही प्रस्ताव पाठवलेले आहेत ते योग्य आहे, चुकीचे नव्हते. परंतु शासनाला जर त्यामध्ये काही असं वाटलं असेल, मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की जे काही घडलं हे बैठकीमध्ये सर्वानुमते ठरलेलं आहे. आता कुठल्या लोकप्रतिनिधींनी काही तक्रार केली असेल किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी काही तक्रार केली असेल तर तुम्ही स्थगिती जरी देत असाल तरी पुढे मला अडचण निर्माण होईल. त्यावर मला अर्थ खात्याचे मंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी आणि अर्थ खात्याच्या सचिवांनी स्पष्टपणे सांगितलं की तुमचा एकही रुपया आम्ही वाया जाऊ देणार नाही, सगळ्याच्या सगळे पैसे तुम्हाला ज्या पद्धतीनं वितरित करायचे तुम्हाला आहे त्या पद्धतीने वितरित करण्याचा अधिकार आम्ही देऊ. परंतु काही गोष्टी आम्हाला सुद्धा शासन म्हणून किंवा आम्हाला सुद्धा जिल्ह्यातील परिस्थिती बघून काही निर्णय घ्यावे लागतात. मी आपल्याला विनंती करतो की कुणावरही अन्याय होणार नाही आणि धाराशिवच्या जनतेवर अन्याय होणार नाही. जसे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात त्याचप्रमाणे मी सुद्धा पालकमंत्री आहे. तुमच्यापेक्षा कदाचित एक टक्का जास्त जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे. त्यामुळे कुणावर आणि सर्वसामान्य जनतेवर अन्याय होणार नाही अशी भूमिका पालकमंत्री म्हणून मी आणि माझ्या अधिकाऱ्यांची राहील. धन्यवाद.
मंत्री
आणि ह्या विषयावर जर अजून पुढे काही तुम्हाला चालवायचं असेल, बोलायचं असेल तर तुम्ही बोला, हरकत नाही, माझी तुम्हाला परवानगी आहे.
मंत्री महोदय, सरकार येते जाते, कधी सरकार कुठल्या पक्षाचं असतंय, कधी सरकार कुठल्या पक्षाचं असतंय. आमचंही अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. आमच्याही काळात विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून होते. आम्ही नाही कधी स्टे आणला साहेब कुठल्या गोष्टीवर.
माझं ओमराजे मला तेच म्हणणं आहे, तुम्ही बोलताय बरोबर आहे, मी तुमच्या सरकारचं स्वागत करेन की तुम्ही स्थगिती आणली नाही, परंतु काही निर्णय झाले असतील परंतु कोणावर अन्याय होणार नाही ही जर जबाबदारी पालकमंत्री म्हणून मी जर घेत असेल तर थोडासा विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवायला हवा असं मला वाटतं.
आम्ही आमचं निश्चित तुमच्यावर विश्वास आहे साहेब, फक्त मी आज कुणाची बाजू मांडतो इथं. ही बिचारे शेतकरी का त्याच्या शेतात ट्रान्सफॉर्मरसाठी त्यांना अर्ज, आता तुम्ही येतानाच तुम्ही बघितलं असेल, एक एका पायाने लंगडा असलेला माणूस तुमच्या जवळ आला आणि काय दिलं तुम्हाला त्यांना?
ही ही वस्तुस्थिती आहे, मी नाकारत नाही. मी बघा, मी ही जी वस्तुस्थिती आहे ते आपल्याला अपंग विचार एक एक व्यक्ती या ठिकाणी बसला हो, पण बाकीचे सुद्धा आपल्याला न भेटलेले लोक सुद्धा आहेत.
मग दिलं त्यांना भरपूर आहे ते आपलं एक्झॅक्टली.
त्यामुळे त्यामुळे तुम्ही मला म्हणाला, तुम्ही तिघांनी मला सांगितलं की माझ्यावर जर विश्वास असेल तर कुणावर अन्याय होणार नाही अशी भूमिका पालकमंत्री म्हणून मी घेईन. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपण सगळे लोकप्रतिनिधी आणि सगळे अधिकारी ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र शेवटी या ठिकाणी येत असतो. त्यामुळे आपण योग्य चांगली भूमिका घेऊ. बघा कुणाचं काय आहे, कुणी काय केलं, स्थगिती कुणी दिली, कुणी आणली, कुणामुळे आली, हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. त्यामुळे ह्याच्याबद्दल बोला, त्याच्याबद्दल बोला, हे बोलायची गरज नाही. आपण विकासाच्या दृष्टीनं बोलूया. आणि मी जबाबदारीनं परत एकदा सांगतो की धाराशिवच्या जनतेवर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही. पालकमंत्री म्हणून मी ही जबाबदारी घेतो. जो निधी आपण या ठिकाणी स्थगिती मिळाले त्यापेक्षा किंबहुना जास्त निधी मी या शासनाच्या माध्यमातून तुम्हाला वितरित करून देईल. तुम्ही काही काळजी करू नका, फक्त थोडासा वेळ द्या, संधी द्या. धन्यवाद.
कुणी माणूस असला, किती का मोठा असना, किती का छोटा असना, गरीब असना, श्रीमंत असना, कर्म सगळ्यात मोठा असते. आपण केलेली गोष्ट आपल्या मनाला तर माहित असते आणि आपण केलेली गोष्ट जर चुकीची असेल तर ती फिरून आपल्या दारात कधी ना कधीतरी आपल्या पुढे उभा राहत असते. एवढंच आहे की माणसानं कुणाला नाही घाबरलं तर कर्माला घाबरावं, एवढीच विनंती आहे.
चला जाऊ द्या, आता घ्या पुढले विषय, चला जाऊ द्या.
सर, पुढील विषय.
आम्ही राजकारण करतोय, आम्ही काय म्हणतोय, आमच्या सहित नंबर तपासा म्हणतोय ना. त्याच्यात जर आमच्या बरोबर कोण असेल संलग्न, आमच्या बरोबर कोण सामील असेल तर आम्हाला सुद्धा फसावर चढवा म्हणतोय ना आम्ही. पण ज्याच्यात आम्ही कायमस्वरूपी मागणी करतोय की ड्रग्जचा विषय आपल्या लेकराबाळासाठी चांगला नाही, फक्त खासदार म्हणून नाही, एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच पायबंद बसला पाहिजे. आता याच्यात राजकारण कुठं आलं? जी लोक ड्रग्ज विक्री करत होती, ज्या लोकांनी ड्रग्जचं व्यसन केलं, ती लोक शाव झाली.
आणि जी त्याच्यावर बंद व्हावं म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती चोर झाली का? आणि मंत्री महोदय मला सांगायचंय, त्या ड्रगच्या प्रकरणात इन्व्हॉल्व असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आमचा बाप काढतंय. तर आमच्या बापानं दूध विकलं, काय दूध विकलं चूक आहे का? दूध विकणं काय, ड्रग्स तर नाही विकलं कुणाला वाटलं? आणि मला कमीपणा बी नाही, माझा बाप दूध विकत होता, काय कमीपणा आहे मला त्याच्यात? अभिमान आहे, लेकरं जगवत होता, कुणासारखे ड्रग्स तर खाऊ घालत नव्हता ना कुणाला. इथपर्यंत त्यांची मजल गेली आणि त्या आरोपीला अटक होत नाही. काय प्रकार आहे नेमका? राजकारण आम्ही करतोय. आज किती दिवस झाले एस पी साहेबांना दोनदा भेटलो, अजून आम्ही साहेब सामूहिक आंदोलन केलं नाही. आणि आज तुम्ही सांगता राजकारण करतो, काय राजकारण केलं आम्हाला कळू तर द्या ना.
ठीक आहे खासदार साहेब, ह्या संदर्भात एस पी जे आहेत ते माहिती देतील.
तुम्ही माहिती घ्या, का अटक होत नाही त्या आरोपीला आणि त्यांचे कॉल डिटेल तपासावे साहेब, कुठल्या नेत्याबरोबर त्यांचे संपर्क आहेत ते.
ऐका जरा एक मिनिट, मी ह्या संदर्भात खरं तर हा डीजीपीचा विषय होऊ शकत नाही.
नाही विषय मी मलाही कळतंय मंत्री महोदय, मला
प्रश्न क्रमांक एक, तरी सुद्धा हा विषय जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आणि आजच्या तरुण पिढीला खाईमध्ये नेण्याचा विषय असल्या कारणानं मी ह्या विषयाला तुम्हाला परवानगी दिली, परंतु तुम्ही माझंही ऐकून घ्या. जेव्हा पालकमंत्री झालो आणि तुळजाभवानीच्या दर्शनाला मी मंदिरात गेलो, मंदिरातून बाहेर आल्यानंतर मला काही पुजाऱ्यांनी तक्रार केली की ड्रग हा तुळजापूरला महाभयंकर रोगासारखा पसरत चाललेला, पालकमंत्री म्हणून या बाबतीत तुम्ही लक्ष द्यावं. त्यापूर्वी मी काही वृत्तपत्रांमध्ये आणि काही चॅनलच्या माध्यमातून त्या बातम्या ऐकल्या होत्या. ज्यावेळेस आमची कॅबिनेटची बैठक चालू होती त्या बैठकीमध्ये माझी पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर मी सर्वप्रथम जर कुठला मुद्दा घेतला असेल तर कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घेतला होता की साहेब मी धाराशिवचा पालकमंत्री आहे मुख्यमंत्री महोदय, आणि ह्या जिल्ह्यामधील तुळजाभवानी मंदिराच्या सारख्या पवित्र ठिकाणी तुळजापूर गाव शहरामध्ये ड्रग्सचा व्यापार मोठ्या प्रमाणात होत आहे अशा बातम्या येत आहेत, हे आपल्या दृष्टीने अतिशय खेदजनक आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला अनुमती दिली आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की त्याचा नायनाट करा. त्यानंतर मी जेव्हा तुळजापूरला आलो तेव्हा तुळजापूरला आई जगदंबेचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर पुजाऱ्यांनी मला वस्तुस्थिती सांगितली आणि मी लगेच एस पीला सांगितलं की याच्यावर ताबडतोब कारवाई करा. कुणीही असेल, कुणी मायका लाल असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, भले तो माझ्या पक्षाचा असला तरी किती मोठा नेता, त्याला नेस्तनाबूत करा, गाडून टाका, अशा प्रकारच्या सूचना मी एस पीला दिल्या. त्यानंतर काही परत पुजारी माझ्याकडे आले की साहेब तुम्ही एस पीला सूचना दिल्या, परंतु हे खालचे अधिकारी हे अशा अशा पद्धतीने आमच्या तक्रारी तुम्ही पालकमंत्र्यांकडे का करता म्हणून विचारताय. ताबडतोब त्याला मी तो अधिकारी जो होता त्याला झापलं आणि सांगितलं ड्रग्ज मध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज मी करणार नाही. जर कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस, कुठलीही व्यक्ती, कुठलाही नेता ह्या प्रकरणात असेल तर त्याला नेस्तनाबूत करा. पूर्ण सरकार माझ्या पाठीमागे आहे. मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झालेली आहे. आणि त्यानंतर तुमच्या माहिती करता सांगतो की सातत्यानं ज्या ज्या पद्धतीनं वृत्तपत्रांमध्ये बातम्या येतात, ज्या ज्या पद्धतीनं टीव्ही चॅनलवर बातम्या ह्या संदर्भात यायला लागल्या, मी एस पीच्या संपर्कात होतो. किती आरोपी पकडले, कुठल्या आरोपीवर कुठला कलम टाकले, त्यानंतर किती आरोपींना आता काय काय झालेलं आहे, त्यांना बेल अप्लिकेशन झालेलं आहे का, मग एस पीने मला सांगितलं दोन वेळा रिजेक्ट झालेली आहे. त्यानंतर मी विचारलं अजून आरोपी किती आहेत, त्यांनी बावीस आरोपी सांगितले, त्यातले सतरा ते अठरा आरोपी कुठले आहेत त्यांनी तेही सांगितले, चार ते पाच आरोपी कुठले आहेत तेही मला सांगितलं. आणि त्यानंतर मी कालच एस पीना इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, त्यांना असं सोडू नका, दोन वेळा बेल रिजेक्ट झाले ना त्यांना आयुष्यभर खितपत पडलं पाहिजे. नार्कोटिक्स डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये हे अजूनही असतील म्हणून यांचा ताबा नार्कोटिक्स डिपार्टमेंटनं घ्या, अशा मी सूचना दिलेल्या आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, पोलिसांचा तपास आहे, पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण आडवं येणार नाही. जे आरोपी आहे कुठपर्यंत पळतील ते पोलीस बघतील, काही काळजी करू नका. बावीसच्या बावीस आरोपींना अटक करतील आणि पोलीस त्यांना त्यांची जागा दाखवतील, एवढी मी हमी आज या ठिकाणी तुम्हाला देतो आणि हा विषय संपवतो.
एक मला थोडं बोलायचं आहे.
मला मला एक एक बोलायचंय.
याच्यातला विषय असा आहे की साधारण विधानसभेच्या निवडणुकीत तुळजापूरमध्ये जेव्हा घरोघरी मी गेलो तेव्हा तिथल्या माता भगिनींनी हा विषय किती गंभीर झाला हे मला सांगितलं आणि त्या निवडणुकीदरम्यान मी शब्द दिला होता की निवडणूक झाल्यानंतर हा विषय ऐरणीवरती घेणार, अतिशय ताकदीने त्याच्यामध्ये फॉलोअप करणार. आणि इलेक्शन झाल्यानंतर मी त्या भागामध्ये सगळ्यांना आवाहन केलं होतं की माहिती द्या, कारण सहसा पोलिसांना माहिती असते, काही गोष्टी चालू असतात, परंतु दुर्दैवाने ॲक्शन काही झाली नव्हती. मला पहिली माहिती जी आली ती साधारण डिसेंबर महिन्यामध्ये अठ्ठावीस डिसेंबरला पहिली माहिती मला मिळाली. साधारण कोण तुळजापूरमधलं इन्व्हॉल्ड आहे, नाव नंबर मला कळाला. त्या दिवशी मी एस पी साहेबांना ते पाठवलं आणि त्याच्या बाबतीमध्ये अठ्ठावीस डिसेंबरपासून ॲक्शन घ्यायला सुरुवात करण्याच्या बाबतीत ठरलं. बाहेरची टीम मुद्दाम मी सगळ्यांना कळावं म्हणून सांगतोय. त्याच्यानंतर मग टीम ज्या आहेत त्या धाराशिवमधनं पाठवल्या गेल्या. दोन तीन वेळेस प्रयत्न झाले परंतु अयशस्वी राहिले. त्याच्यानंतर तुळजापूरमधले काही माझे सहकारी आहेत ज्यांच्याकडे माहिती उपलब्ध होती त्यांना पोलिसांना जोडून दिलं आणि मग एन सी बी आणि त्यांनी ट्रॅप रचल्यानंतर एक साठा जो आहे तो जप्त करता आला. काही आरोपी जे आहेत ते अरेस्ट झाले आणि त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया जी आहे ती झालेली आहे. त्यामुळे तो कोणी किती कांगावा केला तर वास्तव हे आहे की हे ड्रग्सच्या बाबतीतली माहिती जी आहे ती एस पींना उपलब्ध मी करून दिली आणि मागे लागून हा विषय अगदी देवेंद्रजी मुख्यमंत्री महोदय स्वतः वैयक्तिक या विषयाचा पाठपुरावा करतायत. या विषयाच्या बाबतीमध्ये तुळजापूर बदनाम करण्याचं काही लोकांनी राजकारणामुळे दू म्हणजे असं कुटील असं कारस्थान केलं, हे वास्तव आहे. परंतु वास्तव दुसरं हेही आहे की परांडा असेल, कळंब असेल, इतर ठिकाणची देखील माहिती उपलब्ध झाल्यानंतर ती देखील एस पी साहेबांकडे मी उपलब्ध करून दिली. वरती मुंबईमध्ये सुद्धा ती माहिती उपलब्ध करून दिली. हे सगळं आपल्याला जे आहे ते संपवून टाकायचंय, या बाबतीत दुमत असायचं कारण नाही. परंतु कोणी कृती केली माहिती कोणी पोलिसला उपलब्ध करून दिली, पकडून कोणी दिलं, हा विषय सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. हे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ठीक आहे, त्याच्याबद्दल काही मला जास्त बोलायचं नाही. सगळ्यांनी याच्यात सहकार्यच करायला हवं. आणि मुख्यमंत्री महोदयांनी हा विषय पुढे नेत अँटी नार्कोटिक्स क्लब हे प्रत्येक शाळेत आणि कॉलेजमध्ये काढण्याच्या बाबतीमध्ये आवर्जून सांगितलं, हे अंतिम आठवडा प्रस्तावाच्या उत्तराच्या वेळेस. आणि आपण आपल्याकडे तुळजापूरला बैठक घेतली, इथे कलेक्टर एस पीने देखील बैठक घेतलेली आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये हा विषय अतिशय सिरियसली आपण घेतोय. त्यामुळे माझी विनंती आहे, याच्यात राजकारण कुणी न करता याच्यात
चला, आता प्रत्येकाने प्रत्येकाच्या भावना राणादादा व्यक्त केलेल्या आणि माहिती दिलेली आहे.
येस एकच अजून मुद्दा आहे.
मला असं वाटतं हा घ्या.
आज मगाचा जो विषय होता हे डीपीडीसीच्या निधीच्या बाबतीतला अतिशय गंभीर काही आरोप वगैरे आलेले आहेत, काही माहिती आलेली आहे. आता पालकमंत्री महोदय आणि आपल्या कलेक्टरांबरोबर चर्चा झाली की जे काही आहेत तक्रारी वगैरे त्या कलेक्टरांकडे द्यायचं ठरलंय आणि योग्य ती कारवाई चौकशी जी करायची आहे ती त्यांच्या माध्यमातून होईल आणि जे काही जेव्हा शक्य असेल तेव्हा सगळ्यांच्या समोर मांडलं जाईल.
आणि मला बोलता येणार, ऐका ना हो.
माझा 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 आहे माझा साहेब, तुम्ही सगळ्यात असं माझ असं असं आमच्यावर एक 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 एकच मिनिट, मी मी आवाज तो बोलणार नाही.
अहो, सगळ्यात जास्त मिनिट काढले तर तुम्हीच बोललेले आहे.
मंत्री महोदय, मी ज्यावेळेस गणेश उत्सव होता त्यावेळेस मी तुळजापूरला गेलो. त्या गणेश उत्सवाच्या काळातली माझी भाषणं सुद्धा रेकॉर्डवर आहेत. मी त्यावेळेस सुद्धा म्हणलो होतो की आई तुळजाभवानी ह्यांना बघून घे. मला एवढाच प्रश्न आहे की त्या पत्रकार परिषद जी घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये जो आरोपी ड्रग्ज घेत होता त्याचा भाऊ येऊन सांगतोय की व्यसन लागलं होतं आणि ती व्यसन सोडवण्यासाठी त्यांच्याच नेत्यानं कुठं गुजरातला नाही नाही गुजरातला कुठं नेलं. मला काय म्हणायचंय साहेब, जर माझ्या कार्यकर्त्याला असं व्यसन लागतं ही लक्षात आलं तर माझी जबाबदारी काय? निवडणूक होईपर्यंत वाट बघायची का? त्या दिवशी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ना, त्या दिवशी कोण आहे तिघांना बी अडक करायला पाहिजे होते ना, आणि त्या दिवशी ते बंद करायला पाहिजे होतं, त्या दिवशी बंद करायला पाहिजे होतं ना,
मी ओमराजे आपल्याला ऐका जरा, ओमराजे आपल्याला ओमराजे हे विषय डीपीसीचे विषय नाही आहे, नाही ते बंद करा सगळ्यांनी.
वाट बघायची का?
काय उगाच आपण विकासासाठी बसलेलो आहे, ह्या विषयावर आपण बाहेरही बोलू शकतो.
एकच एक्झॅक्टली.
त्यामुळे हा विषय आता नाही ओमराजे, नाही आता बरोबर आहे, आता बरोबर आहे.
जी वस्तू मी काढला नाही विषय, मी काढला नाही. मंत्री महोदय, मंत्री महोदय मी आपल्याला क्लिअर करतो, तुमचा विषय मी काढला नाही.
त्या विषयावर त्या विषयावर तुमच्या तिघांच्याही राणादादांच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत. अजून मी आज जाहीर करतो की मी या ठिकाणी आज जो परिवहन खात्याचा मंत्री आहे, मी रोड सेफ्टी ह्या योजनेअंतर्गत ह्या ड्रग ड्रग अनालिसिससाठी नऊ कोटी रुपये माझ्या डिपार्टमेंटकडनं मी धाराशिव जिल्ह्यासाठी जाहीर करतो, जेणेकरून कालही हे आपण रोड सेफ्टीचे आणि ह्या बाबतीतले जे काही फंड्स आहेत आमच्याकडे अवेलेबल, कारण तुम्ही जे म्हणालात की मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगली सूचना केलेली आहे आणि प्रत्येक शाळा महा महाविद्यालयांमध्ये या ड्रग्सच्या विरोधामध्ये मोहीम आखण्याकरता मी कालच एस पीशी बोललो. प्रत्येक महाविद्यालयामध्ये आणि शाळेमध्ये एक पोलीस पी एस I अधिकारी, महिला अधिकारी आणि एक पुरुष अधिकारी यांनी सातत्याने जावं आणि ह्या ड्रग्सच्या विरोधामध्ये ज्या ज्या काही गोष्टी करता येतील आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये आणि त्यासाठी जो काही खर्च येईल त्या खर्चाची जबाबदारी मी परिवहन खात्याचा मंत्री म्हणून स्वीकारलेली आहे आणि नऊ कोटी रुपये मी रोड सेफ्टीमधून ह्या वर्षाकरता आपल्या जिल्ह्याला देतोय. त्यामुळे हा विषय आता इकडे थांबू आणि पूर्ण ड्रग्सचा नायनाट कसा आपल्या पूर्ण तुळजापूरच नव्हे तर जिल्ह्यातून कसा करता येईल यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.